सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया.
मुस्लिम आरक्षणाच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्यातून विविध संस्थांच्या माध्यमातून काम करणारे नेते व कार्यकर्ते दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुस्लिम वेलफेअर असोसिएशनच्या बैठकीसाठी मुंबई येथे एकत्र जमले होते. मुंबई मराठी पत्रकार संघ येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत अधिक माहिती अजीज पठाण यांनी दिली. यावेळी प्रमुख उपस्थिती एम ए खालिद, शबाना खान, इक्बाल मेमन, मोहसिन खान, उस्मान शेख, सरफराज आरजू, उबेद अली, मुख्तार शेख, आसिफ खान, अब्दुल सलीम, जाहिद खान सह विविध मान्यवर उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान अत्तार, मुंबई.
आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी मुंबई येथे पत्रकार भवनात मुस्लिम समाजाच्या प्रमुख नेत्यांची एक बैठक झाली. खऱ्या अर्थाने या बैठकीचा उद्देश हा मुस्लिम समाजाला आरक्षणाचा जो घोळ मागील बारा वर्षापासून या महाराष्ट्र राज्यात चालू आहे, त्याचा कुठेतरी न्यायनिवाडा लावावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते या मीटिंगसाठी उपस्थित होते. त्यामध्ये आज एक असा निर्णय घेण्यात आला की राज्यस्तरीय परिषद घेऊन आणि संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातून पाच पाच माणसं आणि प्रत्येक जिल्ह्यातून पाच माणसं अशा सर्वांची एक कॉन्फरन्स मुस्लिम समाजाच्या आरक्षणाविषयी घेण्याचं ठरलं आहे. त्याचं ठिकाण आणि तारीख लवकरच संघर्ष समिती सादर करेल.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा.